नमस्कार. आपल्याकडे दोन विद्यार्थी आहेत अशा आहेत ज्यांनी 50 पैकी 50 मार्क त्यांनी काय ग्राउंडला घेतलेले आहेत, म्हणजे आउट ऑफ मार्क घेतलेले आहेत. आणि दोन्ही असे विद्यार्थी आहेत की त्यांच्या जिल्ह्यामध्ये 50 पैकी 50 मार्क घेणारे एकमेव विद्यार्थी आहेत. हे लक्षात घ्या. तर लक्षात घ्या. तुमचं नाव काय? तुमचं नाव?
माझं नाव चैतन्य संतोष मरडे, भरती जिल्हा सातारा.
चैतन्य मध्ये तुम्ही साताऱ्यामधून एकमेव विद्यार्थी आहेत 50 पैकी 50 मार्क घेणारे, बरोबर आहे?
सर. सर.
तुमचा?
जय श्रीमान. माझं नाव अनिकेत हरिश्चंद्र शिंदे, मी रत्नागिरीचा आणि
रत्नागिरी, म्हणजे तुम्ही सुद्धा तिथं 50 पैकी 50 मार्क घेतले, एकमेव असणार.
Yes sir.
बरं, तुम्हाला लेखीला मार्क किती आहे सर?
सर, लेखीला 75 मार्क.
75 मार्क. तुम्हाला?
86.
86 म्हणजे तुम्ही ते साताऱ्याचे टॉपच असणार.
हो, रत्नागिरी.
रत्नागिरीचे टॉप आहेत का तुम्ही? बरं, ठीक आहे, काही हरकत नाही. मला सांगा, भरपूर लोकांना काय 1600 आउट ऑफ होत नाही, 100 मीटर आउट ऑफ होत नाही, बरोबर आहे ना? हां.
येस.
तर मेन म्हणजे तुम्हाला 1600ला टायमिंग किती लागला?
मला 4:58 1600 टाईम लागला.
4:58 टायमिंग लागला.
हां, सेकंद.
बरं, हां. आणि 100 मीटर टायमिंग किती लागला?
100ला मी सर, आमच्या इथं स्पाईक नव्हता आणि पाऊस पण होता त्याच्या ते, तरी पण मला 11:20 टाईम आला 100 मीटर शूजवर शूजवर.
11:20 टायमिंग लागला का? बरं, आता सध्या तुमचं वय किती आहे?
माझं वय आता रनिंग 24 आहे सर, 23 होते.
किती भरती आहे तुमची आता हे?
माझी सर पहिलीच भरती स्पोर्टमधून.
पहिल्या भरती स्पोर्ट म्हणून. अगोदर भरती मारल्या होत्या का नाही मग?
नाही नाही, अगोदर नाही मला.
म्हणजे पहिलीच भरती मारली, स्पोर्ट कोट्यातून मारली, बरोबर आहे?
सर सर
हां, स्पोर्टमध्ये तुम्ही अगोदर नॅशनल वगैरे स्टेट वगैरे मेडल आहे का?
सर, माझे नॅशनल चार नॅशनल झालेले सर.
चार नॅशनल मेडल आहेत का?
नाही, पार्टिसिपेट आहेत मला चार.
पार्टिसिपेट, ओके. आणि स्टेटचे?
स्टेटला सर मला 12 मेडल आहेत सर. त्याच्यामध्ये रिले आणि 100 मीटरमध्ये आणि triple jump, गोल्ड मेडल, सिल्वर सगळे मिक्स.
बरं, मला सांगा, gold मेडलवाले आहेत का? बरोबर, म्हणजे स्टेटचा तुम्हाला फायदा झाला, बरोबर आहे.
हो सर.
बरं, जे स्पोर्टवाले आहेत ना, त्यांच्यामध्ये काय कन्सेशन भेटतं तुम्हाला, जरा सांगा बरं.
कन्सेशन म्हणजे सर, हां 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 ते हां सर, उंचीमध्ये पण 2 300 163 काहीतरी असते सर.
म्हणजे ॲथलेटिकसाठी हां, उंचीमध्ये काय? 163 सेंटीमीटर आहे
एजमुळं एजमध्ये पण असते सर. हे दोन कन्सेशन मिळतात
उंची आणि वयामध्ये कन्सेशन भेटते.
आणि त्यांच्या वेगळ्या कास्ट वाईज वेगळ्या वॅकन्सी निघतात स्पोर्टच्या.
हां, बरोबर आहे.
5% आरक्षण त्यांना असतं, 5.
बरं बरं, ठीक आहे. तर मला सांगा, तुम्ही म्हणजे स्पोर्टमध्ये जे पार्टिसिपेट केलं ते किती किलोमीटर रनिंगसाठी पार्टिसिपेट केलं तुम्ही?
हां, स्पोर्टमध्ये सर मी स्पोर्ट गेमसाठी माझा इव्हेंट.
जे लॉंग रनर होते तुम्ही का शॉर्ट रनर होते?
नाही नाही नाही, मी शॉर्ट म्हणजे मी माझा गेम म्हणजे लॉंग जम्प, ट्रिपल जम्प असते ना, म्हणजे ट्रिपल जम्प माझा इव्हेंट होता मेन.
हां,
त्यानंतर म्हणजे बॅक, हां, बॅकमध्ये मी 100 मीटर पण करायचो आणि 100 मीटर केल्यानंतर रिले पण करायला मिळते आपल्याला.
मेन इव्हेंट तुमचा ट्रिपल जम्प होता. ओके. हां हां, बरोबर आहे.
4 by 100 relay, 4 by 100.
4x4, 100x4. हां, बरं, ठीक आहे.
हां, रिले पण करायला मिळते.
तुम्हाला तुमचा सर्वोत्कृष्ट जे टायमिंग आहे 100 मीटर ते किती आहे?
हां, ते मी याच्या पहिले कधी 100 मीटर म्हणजे रिलेच पळालो, पण आत्ता नुकतेच ट्रेनिंगमधून 6 महिने, 6 महिने, 3 महिने ट्रेनिंग करून.
हम्म. अच्छा, आता जे तुम्ही ऑल इंडिया स्पोर्ट्स गेमला गेले होते, पोलीस गेमला.
हां हां, ऑल इंडिया सिलेक्शन झालेले आहे आणि ऑल इंडिया आता सप्टेंबरमध्ये आहेत असं आम्हाला कळालं.
हां हां, बर.
तर ते इथनं आम्हाला MP मध्ये गेलो होतो आम्ही 1.5 महिन्यासाठी.
हम्म, हम्म,
इथली 3 महिने ट्रेनिंग करून, 1.5 महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये तिथं सराव वगैरे करून, प्रॅक्टिस करून, त्याच्यानंतर IDC झाली होती ठाण्याला, महाराष्ट्र पोलीस गेम 35वी.
हम्म. हां हां,
तर त्यामध्ये 11 सॉरी, 10.80 टायमिंग आलं 100 मीटरचा आणि गोल्ड मेडल तिथं मी मिळवलं.
10.80 100 मीटरचा बेस्ट टाइम आहे आणि 10.80 टाइममधून यांना काय गोल्ड मेडल भेटले आहे. तर आता आपला हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय, भरपूर विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतंय की त्यांना 1600 मीटर होत नाही, 100 मीटर होत नाही. आता मेनली काय, आपण रनिंग जे आहे वर्कआउट, कोणत्याही रनिंगचा वर्कआउट काय आपण 5 भागामध्ये पूर्ण करतो. सुरुवातीला काय वॉर्मअप रनिंग करतो, नंतर स्ट्रेचिंग करतो वॉर्मअप, बरोबर आहे, नंतर प्रॉपर रनिंग करतो आणि रनिंग नंतर आपण स्टेपिंग म्हणजे ABC workout वगैरे करतो, बरोबर आहे.
येस सर, हो. Yes yes
नंतर परत काय करतो आपण स्ट्रेचिंग, म्हणजे काय तुमचं पाय वगैरे स्ट्रेच करणं, होल्ड करणं, बरोबर आहे ना.
yes
आणि नंतर शेवटचा भाग म्हणजे लुजनिंग, म्हणजे ह्या 5 भागामध्ये आपण काय आपण वर्कआउट पूर्ण करतो, बरोबर आहे. म्हणजे लूज होणंच तुम्ही घरी करायचं वर्क, लुजनिंग करून बॉडी रिलॅक्स करून तुम्ही घरी जायचं, बरोबर आहे ना.
sir.
तर आता मला सांगा तुम्ही 1600 मीटरची प्रॅक्टिस कशी केली?
Sir, 1600 मीटरची प्रॅक्टिस मी फक्त 2 महिने प्रॅक्टिस केली सर, कारण मला माझी स्टडी वीक असल्यामुळं, अभ्यास रिटर्न वीक असल्यामुळे मी अभ्यासावर जास्त फोकस केला होता.
हां,
लास्टचे भरतीची डेट जशी कळाली, भरतीची डेट जशी कळाली तशी 2 महिने फक्त मी, हा 2 महिने 100 मीटर आणि 1600 गोळा तर मी कधी यूज नाही केला.
थोडं जोरात बोला. हां, म्हणजे 2 महिन्यामध्ये तुम्ही 1600 आउट ऑफ केली. तुमचा ते इव्हेंट असल्यामुळे तुम्हाला जास्त अवघड गेलंच नसणार.
नाही, चॅलेंज माझ्यासाठी असं होतं की माझा लॉंग इव्हेंट नसल्यामुळे माझा शॉर्ट होता 100 मीटरपर्यंत किंवा आम्ही 400पर्यंत चांगला, 800पर्यंत चांगला पळू शकतो शॉर्टवाले पोरं.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म,
माझा 1600 मीटर याच्या पहिले कधी आउट ऑफ येत नव्हता. फर्स्ट टाइम पळवतो 5:30 आला होता.
हम्म,
बट हळूहळू हळूहळू प्रोग्रेस होऊन मला प्रोग्रेस भरतीच्या टायमाला जेव्हा ग्राउंड झालं तेव्हा 4:58 टाईम आला.
हम्म, हम्म,
तर त्याची प्रॅक्टिस अशी करायची, शेड्यूलनुसार प्रॅक्टिस करायचो.
हम्म, हम्म.
तर ते सीझन असतात, mid season, off season, mid season आणि कॉम्पिटिशन सीझन.
हां हां
स्पोर्टच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर ऑफ सीझनमध्ये म्हणजे तुम्हाला
हां हां हां. म्हणजे आता भरतीचं काही आता सध्या चिन्ह नाही, म्हणजे ऑफ सीझन झाला.
हा 6 महिने किंवा 5 महिने किंवा आपल्याला काही शंका नाही, भरती आता दूर आहे.
हां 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 हम्म, हां हम्म.
तुम्ही ऑफ सीझनमध्ये काय करायचं, तुमच्या बॉडीमध्ये स्ट्रेंथ वाढवायची, इंडुरन्स वाढवायचा, स्पीड वाढवायची. म्हणजे तुमच्या बॉडीचे जे छोटे छोटे पार्ट आहेत किंवा कुठं तुम्हाला वाटतं की बाबा आपला इंडुरन्स कमी, ते तुम्ही अगोदरच वाढवून घ्यायचं. इंडुरन्स, स्ट्रेंथ, स्टॅमिना सगळं बिल्ड करून घ्यायचं.
बरं, हे वाढवण्यासाठी काय वर्कआउट वगैरे?
वर्कआउट आहे सर त्यासाठी, म्हणजे स्ट्रॅटर्जी ठरलेली असते वर्कआउटची.
हा, कशा पद्धत असेल जरा सांगा ना लोकांना, कारण भरपूर लोक काय नवीन असतात आपले.
वर्कआउटची स्ट्रॅटर्जी, हा जेव्हा ऑफ सीझन असते तेव्हा रिकव्हरी कमी असते आपली.
हां हां हां,
आपण रिपिटेशन मारतो, समजा एक 400 रिपिटेशन मारली आणि त्याच्यात टाइम आपला जास्त असतो.
बरोबर आहे.
म्हणजे 400 जर समजा मारली आपण एक राऊंड 400 मीटरचा, 1:20 1:18 पर्यंत पहिला लॅप एक राऊंड मारून 45 मिनिट रेस्ट घ्यायची, परत दुसरी रिपिटेशन मारायची, तेवढीच रिकव्हरी घ्यायची.
हम्म, हम्म. हां
असे रिपिटेशन 8 ते 10 रिपिटेशन मारत राहायचे आपण ऑफ सीझनमध्ये.
हां हां हां. रेस्ट किती घ्यायचं त्याच्यामध्ये?
45 second second
45 second, okay. 45 second, 1 minute सुद्धा नाही. हां.
म्हणजे हे अप्लाय करायचं प्रत्येक रिपिटेशनला किंवा स्पेस रन घ्यायचं एक वेळेस वीकमधनं, स्टेअर्स घ्यायच्या, हिल घ्यायच्या, हा म्हणजे off season वर्कआउट.
हम्म, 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 हम्म. हे off season workout झाला. हां,
आणि जसं जसं आपलं हे जवळ येईल, भरती जवळ येईल, तसं रिपिटेशन कमी करायच्या, स्पीड वाढवायची, रिकव्हरी वाढवायची.
भरती जवळ येईल. हां हां. म्हणजे रिपिटेशन कमी करणं, जसे की आता सुरुवातीला ऑफ सीझन मध्ये आपलं 1:20 पर्यंत 400 टायमिंग येत होता, तर आता मिड सीझन मध्ये आपला टायमिंग किती आला पाहिजे अंदाजे?
मिड सीझनमध्ये सिच्युएशननुसार टाइम आला पाहिजे, कोणाची बॉडी कशी चालते, कोणाचं काय त्याच्यावर अवलंबून असते.
हां
तरी पण जसं खाली भरतीचे जवळ येईल तसं आपण अलाउड एक पहिले भरती सीझनमध्ये ऑफ सीझनमध्ये 70% आपण प्रॅक्टिस करायला हवी किंवा 60% बॉडीचे जसं स्ट्रक्चरनुसार.
हां हां. म्हणजे तुमचं बॉडीचे जे तुमचं देण्याची पद्धत आहे, हां, ताकद जी आहे तुमची 70% तरी त्याच्यात खर्च झाली पाहिजे.
हा हां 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 मिड सीझनमध्ये तुमची 90% झाली पाहिजे.
आणि मिड सीझनला किती झाली पाहिजे? 90%. आणि कॉम्पिटिशन सीझनला 100% झाली पाहिजे, बरोबर आहे.
95, 90%. हां हां 100% हां.
ठीक आहे. मिड सीझनमध्ये वर्कआउट वगैरे काय मग?
मिड सीझन म्हणजे नॉर्मल, म्हणजे भरती आता आपल्याला कळलं भरती 2 महिन्यावर राहिली तर हळूहळू प्रोग्रेस करायचं.
हम्म, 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 हम्म,
आपण जेवढं वर्कआउट केलं ऑप्शनमध्ये ते ते आपलं बघायचं किती वर्कआउट होतंय काय, किंवा मग टाइम परत खाली घ्यायचा आपला.
हम्म, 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 हम्म,
आणि भरती जर आपल्याला वाटली की बाबा आता एक वर्ष दूर गेली तर सारखं ऑप्शनच नाही करायचं, कारण सारखं ऑप्शन केलं तर बॉडी लोडमध्ये पडल्यानंतर बॉडी तुमची उचलायला परत वेळ लागेल किंवा उचलणार पण नाही बॉडी पिकल.
हम्म, हम्म. बरोबर आहे. पिकअप घ्यायला वेळ लागेल.
हा, म्हणजे जास्त लॉंग जर केलं तुम्ही तर शॉर्टला तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो.
हां हां. बरोबर आहे.
लॉंग रनिंग करून तुम्ही शॉर्ट पळू शकत नाही. हे म्हणजे 1600 मीटर आणि 100 मीटर याचं कुठलंच कॉम्बिनेशन होत नाही.
बरोबर आहे ना. बरोबर आहे.
सगळं इकडे तिकडे मिक्स झालेलं.
बरोबर आहे तुमचं. आणि मग आणि कॉम्पिटिशन सीझन मध्ये कसं मग?
कॉम्पिटिशन सीझनमध्ये जर तुमचं रिपिटेशन कमी असतील आणि सपोज आता हां, 1.5 महिना, 4 ते 5 400 मीटरचे रिपिटेशन चार शॉर्टच्या 1000च्या असेल समजा, 1000 सपोज लॉंगच्या असतील तर 1000च्या, 800च्या, 600च्या, 400च्या, त्यामध्ये 1500 तुम्ही घेऊ शकता.
हम्म. किती तरी कॉम्पिटिशन, समजा आता भरती आपली 1.5 महिन्यावर आलेली आहे, तर रिपिटेशन किती असला पाहिजे? 45 45 सेकंदामध्ये. हां हां हां.
आणि तुमची भीती जाण्यासाठी, भीती आता सर ट्रायल तर घेत नाही जे ॲथलीट असतात मेन, ते फक्त कॉम्पिटिशनलाच ट्रायल देतात.
हम्म, हम्म, हम्म.
बेस्ट त्यांचं असते ना 100%, ते कॉम्पिटिशनलाच देतात.
हो. हां हां
हां, किंवा मग कॉम्पिटिशनच्या ट्रायल चेक करून बघतात त्यांचं कोच, ते पण त्यांचा गेमचे बघत नाही.
हां हां.
समजा 1500 मीटरचा प्लेअर असेल, 1000ची किंवा 1600ची की 2 किलोमीटर ट्रायल घेऊन बघतात त्यांची.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आता जे आपण भरतीचं क्षेत्रच वेगळं आहे, म्हणजे ॲथलेटिक्स म्हणून याच्यात काय अप्लाय करू शकत नाही आपण.
हम्म, हम्म.
त्यामुळं वीकमधनं किंवा 15 दिवसातून एकदा ट्रायल स्पीड सीझनमध्ये, मिड सीझनमध्ये आपण 1600 मीटरची घेऊन बघावं.
म्हणजे ऑफ सीझन मध्ये सुद्धा तुम्ही मिड सीझनचे जे वर्कआउट आहे स्पीडचा, ते तुम्ही ट्राय केला पाहिजे.
ते जर कालावधी जर लांब असेल तर.
म्हणजे कालावधी लंबा असेल, बरोबर आहे ना?
हा.
बरं. आता दुसरी गोष्ट काय की मुलांना, भरपूर मुलांची स्टेप खोलत नाही, बरोबर आहे.
खुलत नाही, हो.
स्टेप खोलण्यासाठी किंवा स्टॅमिना बसत नाही.
100 मीटरसाठी
आता काय होतं माहिती आहे का, 1600 मीटर मारताना 2 राऊंड 800 मीटर मारतात, नंतर त्यांचा पाय उचलत नाही, त्यांची स्टेपिंग पडत नाही. स्टेपिंग पडण्यासाठी काय वर्कआउट काय करायला पाहिजे?
स्टॅमिना, स्टेपिंग म्हणजे महत्वाचं सर स्टॅमिना बिल्ड करणे तुम्हाला. तुम्ही सपोज स्टॅमिना म्हणजे तुम्ही आहे एंडुरन्स
असं कोणतं वर्कआउट आहे का किंवा तुम्ही दाखवू शकता की जेणेकरून स्टेपिंग पडणार आणि स्टॅमिना वाढणार?
नाही. एबीसी ड्रिल आता बऱ्याचपैकी पोरांना क्षेत्रात भरतीतल्या पोरांना माहीत झालं. एबीसी ड्रिल तुम्ही 100 मीटरसाठी एबीसी ड्रिल खूप महत्त्वाचे आहे.
हम्म, हम्म,
एबीसी ड्रिलला तुमच्या स्टेपिंग किंवा ग्लूट्समध्ये जी स्ट्रेंथ असते, स्ट्रेंथ वाढवून सगळं पॉवर ग्लूट्समधून यूज होते आपली 100 मीटर पळायसाठी.
हम्म, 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 हम्म.
हडल्स एक्सरसाइज असतात, छोटे हडल्स, मिनी हडल्स, त्या हडल्सवरून तुम्हाला पळायचं.
म्हणजे ते कोण वगैरे जे आहेत.
कोण पण असतात, पण हडल्स असतात छोटे असे मिनी हडल्स येलो कलरचे किंवा त्याच्यावरून तुम्हाला पळायचे स्ट्रायडिंगसाठी.
हा हा, छोटे ते, हा हा, प्लास्टिकचे, अल्युमिनियमचे हँडल्स वगैरे असतात ते.
हां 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 मोठे हडल्स पण असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला मोबिलिटी एक्सरसाइज करू शकता तुम्ही प्रत्येक पार्टच्या.
हा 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 हा. म्हणजे हँडलचा फायदा काय होतो की बाबा तुमची स्टेप किती खुलली आहे हे कळते.
स्टेअर्स
हँडल्स असेल तर तुमची जास्तीत जास्त स्टेप पडणार, बरोबर आहे ना?
हो हो हो
जसं की आपण 100 बाय 400 हॅडल्स मारतो आपण भरपूर कॉम्पिटिशनमध्ये असतात ना हॅडल्स.
हां,
हां, 400 मीटरचे हॅडल्स असतात.
कॉम्पिटिशनमध्ये असतात 400 मीटरचे हार्ड ठेवले असतात.
ते हॅडल्स म्हणजे काय की 2-3 फुटाचं काय, हा, 2-3 फुटाचं ते हॅडल्स असतात, त्याच्यावरून आपला पार करून जायचं असतंय.
ते छोटे हाड जवळजवळ असे एक दोन स्टेपवर घेऊन ते आपल्याला एक्सरसाइज करायचे असतात.
आणि त्याचा फायदा काय होतो, तुमची स्टेपिंग लांब पडते आणि स्टेपिंग खुलते, बरोबर आहे?
येस,
कारण त्या हॅडलच्या प्रॅक्टिसमुळं त्याचा एकमेव फायदा की स्टेपिंग खुलणार.
माझे एक दोन व्हिडिओ आहेत, तुम्हाला ते भेटतील त्याच्यामध्ये.
बरं बरं, चालतंय. 100 मीटर साठी कशा प्रकारे प्रॅक्टिस केली तुम्ही?
हां, 100 मीटरसाठी प्रॅक्टिस झालं तर रिपिटेशन तुम्हाला महत्त्वाचे आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
वीकमध्ये एक वीक रिपिटेशन झाले पाहिजे.
हा.
100 मीटरसाठी तुम्हाला रिपिटेशन आवश्यक आहे.
हम्म.
150 मीटर, 180 मीटर, 200 मीटर, 250 मीटर पण रिपिटेशन आवश्यक आहे. ऑफ सीझनमध्ये तुम्ही 200 रिपीट, 250 रिपीट करू शकता.
हम्म.
जसं जसं तुम्हाला कॉम्पिटिशन जवळ येईल तसं तुम्ही डाऊनमध्ये येऊ शकता.
हम्म.
जेव्हा स्पीड सीझन लागेल तुम्ही 30 मीटर, 40 मीटर, 60 मीटर, 80 मीटरच्या रिपिटेशन करायचे, पण अलाउड करायचे रिपिटेशन म्हणजे 90%, 95% रिपिटेशन कमी.
हम्म. हा. हम्म. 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 हम्म.
हेच जे आपण 400ला अप्लाय केलं लॉंगला 1600साठी, तेच इकडे अप्लाय करायचं असतं वर्कआउट.
हम्म. आता दुसरं गोष्ट काय आहे, जसं पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, 100 मीटर त्यांनी जेव्हा गावाकडच्या त्यांचं जे ग्राउंड आहे ना तिथं रनिंग करायला गेलं का त्यांना नॉर्मल वाटते, पण जेव्हा ऍक्च्युअल भरतीचं ग्राउंड मोजलं जिथं असते ना ते लांब वाटते तिथं, बरोबर आहे त्यांना.
बरोबर. हां,
आणि ते लांब पाहूनच त्यांनी काय त्यांचे हार्टबीट वाढणं, घाबरणं या गोष्टी होतात, बरोबर आहे.
बरोबर.
तर काय होते मग अशा गोष्टीमुळं 15-20 मीटर अगोदर त्यांचा पाय उचलत नाही, पाय थकून जातात, ते पोट ढिल्लं पडतात आणि तिथंच त्यांचा काय टायमिंग वाढते. म्हणजे 100 मीटरमध्ये 80 मीटर चांगले मारतात आणि 20 मीटर पार ते गळून जातात ते. तर हे चूक टाळण्यासाठी काय केलं पाहिजे?
हे हे म्हणजे महत्वाचे, कारण तुम्ही एक तर तुमचं जे प्रॅक्टिस केली आहे, तुम्हाला तुमच्या स्वतःवर विश्वास पाहिजे.
हम्म, हम्म,
नाही की 100 मीटरचं अंतर जास्त नसते असं मला तर वाटते.
हम्म.
तिथलं भरतीचं पोरांच्या मनातला हे मनातलं त्यांचे आहे गोष्ट की बाबा 100 जास्त असं अंतर असेल किंवा तिथं त्यांना भीती वाटत असेल किंवा पाय उचलत असेल, हे त्यांच्यावर सगळं अवलंबून.
हो ना, हो ना. हम्म, हम्म. हो ना, हो ना.
तुमची मेंटॅलिटी तिथं कशी राहते. मान्य आहे की तुम्हाला तिथं 1 2 2 3 4 4 4 4 बसून ठेवतात तुम्हाला तिथं, त्याच्यामुळे तुमच्या पायावर लोड येऊ शकतो, पण तुम्हाला रिकव्हरी करणं महत्वाची आहे.
हा हा हा.
नारळ पाणी आदनमधनं पिणे वगैरे तिथं भरच्या वेळेस किंवा काही लिक्विड्स वगैरे तुम्हाला माहीत असतील ते घेऊ शकता तुम्ही, इलेक्ट्रॉल वगैरे किंवा बाकीच्या काही प्युअर कोड वगैरे असतात त्याच्यासाठी.
हम्म, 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 हम्म. बरं. आता तुम्ही एक रनर असल्यामुळे तुम्हाला 100 मीटर आणि 1600 मीटर त्रास गेला नाही, पण गेला का?
1600ला गेला.
<laughs> बरं, ठीक आहे.
हा, पण केलं मी ते.
हा, तर तुम्हाला प्रॉब्लेम असेल गोळ्याला, बरोबर आहे?
नाही, गोळ्याला अजिबात प्रॉब्लेम नाही. गोळा मी माझ्या भरतीच्या आयुष्यात कधी प्रॅक्टिसच नाही केली.
आता तुमचा हाईटमुळे गोळ्या तुमचा प्लस पॉईंट ठरला असेल. तुमचा हाईट माझ्यामध्ये 175 76 असेल. हम्म?
हा, नाही 75, माझी 87 हाईट आहे, 186, 87.
म्हणजे 187 आहे का?
हा सर.
बरं, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गोळ्या जास्त प्रॉब्लेम गेला नसेल तरी किती दिवसात तुम्ही गोळा आउट ऑफ केला?
गोळा मी कधी फेकलाच नाही सर गोळा, असं म्हणलं तरी हरकत नाही काय.
हा, मग डायरेक्ट टाकला आउट ऑफ गेला का?
हा, म्हणजे असंच पोर प्रॅक्टिस कधी केलीच नाही गोळ्याची मी.
हा हा हा.
जे एक ॲथलीट असल्यामुळं किंवा जिम वर्क असायचं त्याच्यामुळे हा बेंच प्रेस, क्लीन जर्क, परत स्ट्रेंथ ट्रेनिंगचं पूर्ण आमचं वेट ट्रेनिंगचं पूर्ण एक सेशन, दोन सेशन वीकमध्ये राहायचे.
तुमचा बेंच प्रेस वगैरे शोल्डर वर्कआउट असल्यामुळं. हा. हां, बरं, सपाटा वगैरे असं मारत होते का तुम्ही?
नाही नाही, हे कधीच नाही केलं सपाट्यामध्ये.
हां,
मला हे जास्त माहीत पण नाही सपाट्याबद्दल काही.
बरं बरं, चालतंय. तर अशा पद्धतीने यांनी काय मेन म्हणजे इव्हेंट आपला तीनच आहेत, बरोबर आहे?
हो सर,
एक गोळा, 1600 मीटर आणि 100 मीटर, बरोबर आहे ना?
100 मीटर.
तर या गोष्टीमध्ये यांनी चांगल्या प्रकारे ॲथलेटिक असल्यामुळे यांना भरपूर फायदा झालेला आहे. ॲथलेटिक वर्कआउटचा फायदा झाला आहे आणि या फायद्याचा मिळून काय त्यांनी आउट ऑफ ग्राउंड मारले, बरोबर आहे?
मेन म्हणजे सर, हे जे तीन आता सांगितलं तुम्ही 100 मीटर, 1600 मीटर, हे जर असं बघितलं तर असं अवघड काय नाही.
हां. हम्म,
समजा आता कुठला पण एक ॲथलेटिक्सचा अनुभवी प्लेअर असो किंवा कोच असो, त्याने असं एखाद्या मुलाचं स्ट्रक्चर बघूनच तू ओळखू शकतो की हा मुलगा काय करू शकतो, पळणार आहे की नाही.
हम्म, हम्म, हम्म. काय करू शकते, बरोबर आहे. बरं, आता जे मुलं स्टेपिंग वर्कआउट करतात ABC मध्ये, हा, ते असं कोणता वेगळा वर्कआउट आहे जेणेकरून त्यांना फायदा तुम्ही दाखवू शकताय का?
हां, मेन म्हणजे तुम्हाला जे ABC करतात त्याच्यामध्ये तुम्हाला असे एक्सरसाइज भरपूर, मला आता आठवत नाही एक्सरसाइज किती आहेत ॲक्च्युली, पण 25-30 एक्सरसाइज असते.
हम्म. भरपूर आहेत वर्कआउट ABC मध्ये.
आता both jump, side leg jump, low high knee, medium high knee, high high knee, A skip, B skip, leg cycling, leg, परत toe touch, side toe touch.
हम्म, हम्म. हा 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 हा. कारण तुम्ही जे ABC workout दाखवणार आहे आता, हा, ते कोणीच दाखवू शकत नाही, कारण तुम्ही प्रॉपर काय ॲथलेटिक आहे.
हां,
आता ह्यांना पण माहीत असतील, दोन चार माहीत असतील, मला पण माहीत असतील, बरोबर आहे ना? हा, पण तुम्ही जे ABC workout दाखवू शकता ते दुसरं कोणी दाखवू शकणार नाही. तर तुम्ही काय करा, एक 2 मिनिटात जे जे तुम्हाला जेवढे माहीत असतील, 25 पैकी 25 तुम्हाला काय लक्षात नसतील, बरोबर आहे ना? पण 10-12 तर 100% असतील. हा,
त्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवला तर चालेल का नाही? एबीसीचा स्पेशल एक व्हिडिओ पण आपण त्याच्याबद्दल.
चालतंय ना, ठीक आहे. आपण लवकरच ABCचा एक दुसरा स्टेपिंगसाठी व्हिडिओ बनवू आपण. चालतंय, धन्यवाद तुमचा. स्टॉप करा आता ह्यांचा बनवू.